मित्रांनो, आता सोशल मीडियाचा जमाना इतका फास्ट झालाय की प्रत्येक जण इथे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, यूट्यूब असे हँडल सुद्धा करत असतो. परंतु यामागे जरी राजकीय सामाजिक दृष्टिकोनातून चांगले व्हिडिओ, रील्स याचा आपण बघण्याचा प्रयत्न जर का केला तर चांगल्या व्हिडिओंना आपण पसंती सुद्धा देतो, तर चांगल्या व्हिडिओमधून आपल्याला मार्गदर्शन सुद्धा होतं. परंतु काही व्हिडिओ अशा असतात की या चांगल्या व्हिडिओमधून आपल्याला आपल्या तुटलेल्या नातेसंबंधाविषयी एक जवळीक निर्माण होते आणि त्यामधून आपण मोटिवेशन किंवा एखादी जर का चांगली घटना जर का असेल तर यामधून आपण काही शिकण्याचा प्रयत्न करतो. परंतु असाच एक दोन तीन दिवसापूर्वी व्हायरल झालेला एक व्हिडिओ जो आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरच्या वारीमध्ये एका मुलाचा हा व्हिडिओ आहे. परंतु या व्हिडिओ मागे नक्की काय झालंय किंवा हा व्हिडिओ कसा व्हायरल झाला आणि या व्हिडिओमधून आणि या रील्समधून नक्की माईलेकाची झालेली ताटातूट आणि ते पुन्हा कसे भेटले हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघू. नमस्कार, मी समिरखंडागळे आणि तुम्ही पाहताय वैचारिक धिंगाणा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आषाढी एकादशी आताच झाली आणि वारीमधलं जे काही माहोल जो काही तयार झाला होता, सगळेच वारकरी हे आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी येथे पोहोचले सुद्धा होते. परंतु याच ठिकाणी एक फोटोग्राफर शिवाजी धुते नावाचा माणूस हा या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे चार पाच वर्ष त्यांना झाली की ते वारीतले फोटो आणि आषाढी एकादशीच्या दिवशी जे काही रिंगण जे काय असतं या रिंगणाचे फोटो, या वारीतले फोटो काढण्यासाठी हे शिवाजी धुते हे या ठिकाणी दरवर्षी येत असतात. जातीने फोटोग्राफर असणारे हे शिवाजी धुते या वर्षी सुद्धा येथे आले होते. तीन दिवस अगोदरच आलेले शिवाजी धुते हे वारीतलं बरोबर अगदी चांगलं आणि नेमकं चित्रीकरण त्यांच्या कॅमेऱ्यामधून करत होते. वारी फिरता फिरता किंवा इथले पूर्ण परिसर फिरता फिरता आणि चांगले फोटो टिपता टिपता याच शिवाजी धुते यांना एक लहान मुलगा प्लास्टिक अर्थात पावसापासून वाचण्यासाठी जे घोंगट्या म्हटलं जातं किंवा पावसापासून वाचण्यासाठी जे काही रेनकोट असतं हे अगदी स्वस्तामध्ये विकणारा मुलगा त्यांना दिसला. त्या मुलाचा कुतूहलतेचा आवाज, मनमिळावू स्वभाव आणि त्याच्या आवाजावरती भाळलेले आणि माझ्याकडून वस्तू घ्याव्यात याच्यासाठी त्या पोराने जो काही त्याच्या आवाजामधला त्याचा स्वर होता हे बघून शिवाजी धुते यांनी आपला कॅमेरा हा याच मुलाकडे वळवला.
या मुलाकडे हा कॅमेरा वळवल्याच्या नंतर तेथे एक बाई सुद्धा आली. त्या बाईने फोटोग्राफरला सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा याच्याकडून घ्या. त्याच्यानंतर पन्नास रुपयाला पाच घोंगट्या, अर्थात हे प्लास्टिक या शिवाजी धुते यांनी घेतलं. त्याच्यानंतर एका बाईने सुद्धा त्याच्याकडून तीन चार घोंगट्या या खरेदी सुद्धा केल्या. परंतु त्याच्यानंतर तिथे अचानकपणे आलेली बाई तिने सुद्धा पाच घोंगट्या मागितल्याच्या नंतर पन्नास रुपयाला या घोंगट्या दिल्या. परंतु त्याच बाईने दोनशे रुपयाची नोट दिल्याच्या नंतर हा पोरगा गांगरला, कारण सुट्टे पैसे द्यायला त्याच्याकडे नव्हते सुद्धा. पैसे सुट्टे नसल्याने याच अगोदर पाच मिनिटापूर्वी ज्या बाईने त्याच्याकडून घोंगट्या घेतल्या होत्या त्याच बाईकडे तो पुन्हा गेला आणि दोनशे रुपये सुट्टे द्या असं म्हणाला. परंतु हे सगळं कैद होत होतं ते म्हणजे शिवाजी धुते यांच्या कॅमेऱ्यामध्ये. हे पूर्ण झालेलं चित्रीकरण, त्याच्यापासून बनवलेली रील्स ही त्यांच्याच मित्राच्या किरण पाटील यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सोडण्यात आली. ही अपलोड झाल्याच्या नंतर लोकांनी या व्हिडिओला प्रतिसाद सुद्धा दिला. परंतु हीच व्हिडिओ मुंबईमध्ये राहणारे शेखर राजू कुंडकरी यांनी हा व्हिडिओ पाहिला. तीस ते पस्तीस वय असणारे हे शेखर राजू कुंडकरी हे मूळचे साऊथ इंडियन हैदराबाद मधील आहेत, परंतु तीस पस्तीस वर्षापासून ते मुंबईमध्ये राहत आहेत. परंतु दीड दोन वर्षापूर्वी आपली हरवलेली आई या व्हिडिओमध्ये दिसते हे पाहून शेखर कुंडगिरी यांचे डोळे पाणावले. त्यांनी किरण पाटील यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सोडण्यात आलेल्या या व्हिडिओला पूर्ण पाहिल्याच्या नंतर त्यांनी किरण पाटील यांच्या या अकाउंटवरच्या होमपेजवरती जाऊन किरण पाटील यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. तिथूनच शेखर यांना किरण पाटील यांनी शिवाजी धुते यांचा नंबर दिला. शिवाजी धुते यांनी सुद्धा त्यांना आपल्या कामाच्या प्रामाणिकपणाने आणि मनमिळाऊ स्वभावाने याच शेखर राजू कंडोकरी यांना सांगितलं की त्या व्हिडिओमधली मी टिपलेली जर का तुमची जर का ती आई जर का असेल तर ती आई शोधण्यासाठी जर तुम्ही पंढरपुरात येत जर का असाल तर तुम्ही या, मी सुद्धा तुमच्या आईला शोधण्याचा प्रयत्न करतो. दोन दिवसापूर्वीचाच हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तुमची आई येथेच पंढरपूरमध्ये भेटेल सुद्धा. पंढरपूरमध्ये गेल्याच्या नंतर या तिघांनी त्यांच्या आईला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु एकाच बाजूने सगळेजण जात असल्याने त्यांची आई एवढ्या गर्दीमध्ये सापडत सुद्धा नव्हती. शेखर येथे कासावीस सुद्धा झाला होता. माई लेकांची येथे भेट सुद्धा होणार होती, ती म्हणजे फोटोग्राफर शिवाजी धुते आणि किरण पाटील यांच्यामुळे. परंतु हे एकाच बाजूने त्यांच्या आईला शोधत असल्या कारणाने या शेखरची आई त्याला काय भेटत नव्हती. परंतु नंतर प्रत्येकाने वेगवेगळे मार्ग पकडले आणि कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. एकमेकांच्या कॉन्टॅक्ट बरोबर या शेखरला संध्याकाळी सात वाजता त्याची आई पंढरपूरच्या याच वारीमध्ये सापडली सुद्धा. त्याची आई सापडल्याच्या नंतर त्याने किरण पाटील आणि शिवाजी धुते यांना कॉन्टॅक्ट केला की मला माझी आई सापडली, त्यावरती त्यांचे खूप खूप धन्यवाद सुद्धा मानले आणि दोघा मायलेकांची येथे भेट सुद्धा झाली. दीड दोन वर्षापासून हरवलेली शेखर कुंडकेरी याची आई त्याला या विठ्ठलाच्या पायी किंवा विठ्ठलाच्या मंदिरासमोर आणि याच चंद्रभागेच्या तीरी आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाचं दर्शन घेऊन त्याला त्याची आई सापडली. याच माईलेकांची भेट झाली ते म्हणजे या लहान मुलाच्या अडीच तीन वर्षाच्या या मुलामुळे की शिवाजी धुते यांनी हा व्हिडिओ त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला होता. हा व्हिडिओ, ही रील्स व्हायरल झाली. व्हायरल झालेली हीच व्हिडिओ बघून शेखरला त्याची आई पंढरपुरामध्ये मिळाली. शेखर आणि त्याच्या आईची झालेली ही ताटातूट आणि याच लहान मुलाच्या या व्हिडिओमुळे त्याला त्याची मिळालेली आई आणि याच्यामधूनच हा व्हिडिओ जो काही शिवाजी धुते यांनी जो काही बनवला याच्यामधून शेखर आणि शेखरला त्याची आई मिळाली. कदाचित या लहान मुलाला येथे विठ्ठलाने सुद्धा पाठवला असावं, विठ्ठलानेच हा चमत्कार केला की काय असं महाराष्ट्रातल्या या सर्वच लोकांना पडलेला इथे प्रश्न सुद्धा आहे. दरवर्षीप्रमाणे दरवर्षी वारीमध्ये चांगल्या काही गोष्टी घडत असतात, तसंच एका रील्समुळे या अनिता कुंडकिरी हिचा शोध हा शेखरला लागला. तो म्हणजे या वारीमध्ये इतक्या वारीमधल्या या लोकांमध्ये आणि आषाढी एकादशीला आलेल्या या भक्तांकडून जे काही देवाकडे साकडं घातलं जातं किंवा देवाकडे जे काही मागणं मागितलं जातं, परंतु काहीही न मागता सुद्धा विठ्ठल आपल्याला सगळंच देतो असं हे म्हणणं काही चुकीचं सुद्धा ठरणार नाही, कारण विठ्ठलानेच या मायलेकांची भेट इथे घडून सुद्धा आणलेली आहे. नक्की तुम्हाला आजचा हा एपिसोड कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जर या चॅनलवरती तुम्ही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.